मित्रांनो, येडं लागलं प्रेमाचं मालिकेत मंजिरीची भूमिका साकारत प्रेक्षकांची मनं जिंकणारी अभिनेत्री म्हणजेच pooja Birari. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण pooja Birari हिच्या खऱ्या आयुष्याबद्दल जाणून घेऊया. पण त्या अगोदर जर मित्रांनो तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, पूजाचा जन्म हा नऊ ऑगस्ट एकोणीसशे शहाण्णव ला पुण्यामध्ये झाला. ती दोन हजार पंचवीस प्रमाणे अठ्ठावीस वर्षाची आहे. तिने शालेय आणि कॉलेजचे शिक्षण हे पुण्यामधूनच पूर्ण केलेले आहे. तिचे एज्युकेशन क्वालिफिकेशन हे ग्रॅज्युएशन आहे. पूजाने आपल्या अभिनयाची सुरुवात मॉडेलिंग मधून केली. कॉलेजमध्ये असतानाच तिने मॉडेलिंग करायला सुरुवात केली. त्यानंतर तिने अभिनय क्षेत्रामध्ये यायचे ठरवले. झी युवावरील सजना या मालिकेतून तिने मालिका विश्वामध्ये पदार्पण केले. अनेक गाजलेल्या मालिकेंमध्ये काम केलेले आहे. तिची स्वाभिमान शोध अस्तित्वाचा ही मालिका विशेष गाजली. यानंतर ती आता आपल्यांना येडं लागलं प्रेमाचं मालिकेत मंजिरी हे पात्र साकारताना दिसत आहे. पूजा ही खऱ्या आयुष्यामध्ये अजून तरी अविवाहितच आहे. पूजा एका एपिसोडसाठी अंदाजे पंचवीस ते तीस हजार रुपये इतके मानधन घेत असल्याचं समजलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेत्री pooja Birari आवडते का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.